जळगाव जिल्ह्यातील जामनेर येथील पळासखेडा येथे राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियानाच्या आर्थिक विकास विभाग अंतर्गत सोलार ड्रॉइंग प्रकल्पाचा भूमिपूजन सोहळा आज दिनांक 19 मे रोजी दुपारी 12 वाजता ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सोलर ड्रॉइंग प्रकल्पाचे भूमिपूजन करण्यात आले असून मंत्री गिरीश महाजन यांना मुक्ताईनगरकडे जाणाऱ्या वारकरी संप्रदायाची प्रतिकृती भेट देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्री मीनल करनवाल, श्री लोखंडे यांच्यासह अधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. याबाबत मंत्री गिरीश महाजन नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
ते सुरुवातीला सीओ मॅडमचं भाषण झालं आणि नंतर माझं नाव पुकारलं गेलं. मी म्हटलं महिलांनाही बोलू द्या, त्यांचे अनुभव काय आहेत, त्यांनी कशा पद्धतीने ते सर्व काम उभं केलं ते सर्वांना ऐकू द्या. त्यानंतर मी म्हटलं अजून कोणाला तरी बोलू द्या, काय तुमच्या मागण्या आहेत, काय अडचणी आहेत, तुमचे अनुभव सांगा म्हटलं, तुम्ही कसं केलं, काय केलं, तुम्हाला काम करताना काय. पण नंतर आता माझ्या लक्षात आलं, मागून अजून 2-3 निरोप आले, आम्हालाही बोलायचं आहे. म्हटलं आता नको, मला माहिती ना तुम्ही एवढ्या मागण्या करणार आहे, तर तुम्ही लगेच मॅडम नंतर मीच बोललो असतो. पण मला खूप आनंद होतोय की महिला या व्यासपीठावर येऊन बोलतायत, ग्रामीण भागातल्या महिला आहेत, खेड्यातल्या महिला आहेत, त्या कधी घराच्या बाहेर पडल्या नाही. चूल आणि मूल किंवा फक्त शेतात मजुरी करणं, काम करणं याशिवाय कधी बाहेर पडलेल्या नाही. पण आज या बचत गटाच्या माध्यमातून, या गटाच्या माध्यमातून आपण स्वतःच्या पायावर उभं राहायला लागलेले आहात, स्वतःचा उद्योग उभा करतायत, स्वतः कमवतायत. काही ठिकाणी तर नवरे घरी बसलेले आहेत आणि बायकाच आता राज्य करतायत, अशी परिस्थिती आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी हे 10 वर्षापूर्वी पंतप्रधान झाले आणि तेव्हापासून आपण बघतात, पूर्वी हा असा विषय नव्हता कधी. तुम्हाला इतकं कर्ज म्हणजे मला वाटतं की 8,000 कोटी रुपये कर्ज नुसतं मागच्या वर्षी मी ग्रामविकास मंत्री असताना एका वर्षामध्ये दिलं, 8,000 कोटी रुपये कर्ज तुम्हाला त्या ठिकाणी दिलं. आणि बँका मागे लागलेल्या आहेत की बचत गटांना कर्ज घ्या, बचत गटांना कर्ज द्या. का द्या? तर त्या परतफेड 100% करतायत. 100% परतफेड कर्ज तुम्ही बरोबर न चुकता करतात. कुठे तुमचा NPA नाहीये, कोणी कर्ज बुडवत नाही, पण माणसांना कर्ज दिलं आम्हाला की मग मात्र थोडी पंचायत होते बँकांची. तरी आमच्यासारख्या लोकांना गाडी सुद्धा, इनोव्हा सुद्धा देत नाही पुढाऱ्यांना. तर आमची तर परिस्थिती फारच वाईट आहे. नाही म्हणतात पुढाऱ्यांचं काही खरं नाही म्हणतायत, म्हणजे इतका विश्वास आमच्यावर त्यांचा त्या ठिकाणी आहे. पण महिलांना कर्ज द्यायला बँका सरसावलेल्या आहेत, पुढे आहेत, अगदी मागे लागून कर्ज देत आहेत. <clears throat> आणि राज्यभरामध्ये, देशभरामध्ये या सगळ्या आपल्या गटाच्या माध्यमातून महिलांचं सक्षमीकरण होत आहे. मोदीजींनी सांगितलं की महिला या सक्षम झाल्या पाहिजेत, आपल्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजेत, स्वतः ते कमवत्या झाल्या पाहिजेत. मग घर चालवणं असेल, मुलाचं शिक्षण असेल, हे सगळं त्यांनी स्वतः केलं पाहिजे. आणि म्हणून मोदीजींनी याला मोठं अर्थसहाय्य, मोठं बळ या सगळ्या योजनांना आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे.